नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा टी व्ही. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टी व्हीला सबस्क्राईब करा.
पालिकेच्या सभापती, माजी सभापती सौ संजना कदम यांना धन्यवाद देतो की आपण आमच्या प्रभागामध्ये ही स्पर्धा राबवून आमच्या सर्वांच्या मुलांना किंवा आमच्या सर्व सहकाऱ्यांना किंवा आमच्या समकालीन लोकांना आपण प्रोत्साहित करतो. आज मी आपणास आपणासमोर अजित गांधी हे आपले छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचे आणि गडकिल्ल्यांचे अभ्यासक आहेत. ते आपल्या आपल्या जवळचेच आहेत, ते आपल्यामध्येच राहतात, ते मार्गदर्शन करतील.
खारघरमधील,"गड-किल्ले बनवा" स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ काल संपन्न झाला. या स्पर्धेचे आयोजन खारघर उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष समीर कदम आणि पनवेल महानगरपालिकेच्या माजी सभापती सौ. संजना समीर कदम यांनी केले होते. खारघर प्रभाग क्रमांक सहा मधील सेक्टर दहा, अकरा, पंधरा, सोळा आणि सतरा तसेच सेक्टर बारा मधील अनेक स्पर्धकांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदविला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची, शौर्याची, कर्तृत्वाची व स्वराज्य निर्मितीची जाणीव नवीन पिढीला व्हावी या उदात्त हेतूने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेला मिळालेला उत्तम प्रतिसाद पाहता पुढील वर्षी स्पर्धेला व्यापक स्वरूप देण्याचे समीर कदम यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. स्पर्धेचा निकाल अत्यंत पारदर्शकपणे आणि त्रयस्थ अशा निरीक्षकांच्या निरीक्षणातून जाहीर करण्यात आला आणि व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते विजेत्यांना रोख बक्षिसे, भेट आणि प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले.
जे आपल्या स्वराज्याला राखून ठेवणार आहेत, जे आपल्या स्वराज्याला राखून ठेवणार आहेत. त्यामुळे महाराजांनी किल्ले घेणे चालू ठेवले. महाराजांच्या हयातीमध्ये आता.
त्यांचा खूप खूप आभारी आहे. सर्वात आधी म्हणजे माझ्याकडे मी म्हणतो की इकडे सुद्धा गड किल्ले स्पर्धा आयोजित केली जाते. चांगला उपक्रम आहे, तो गावावर. मी सुरुवात करेन की दिवाळीत गड किल्ले का बनवले जातात, कारण की आपण काही प्रथा पाळतो पण त्याच्या मागचं मूळ आपल्याला माहिती नसतं. उदाहरणार्थ नवरात्र.
पण जशी पाहिजे, म्हणजे साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वी महाराजांनी बांधलेले किल्ले जसे होते त्यात आपण काही करू शकलो नाही, पण कमीत कमी त्यांची डागडुजी व्हावी, ते टिकून राहावे आणि आमच्या पुढच्या हजार पिढ्यांना त्याचं त्या संस्कृतीचं दर्शन. किल्ले हे बांधलेच जातात दिवाळीला, पण आता इथून पुढे याच्या स्पर्धा व्हाव्या, कारण एकेकाळी काळ असा होता की त्यावेळी तुमच्याकडे रडार नव्हते, हवाई यंत्रणा नव्हती, गुप्त हालचाली, त्याचबरोबर वेगळे लोक येऊन काय नवीन काय करतायत का, इथं आमच्या स्वराज्याला धोका निर्माण करतायत का, आमच्या रयतेला काय त्रास देतात का, यासाठी त्यांनी गडकोटांची निवड केली, याची प्रेरणा मिळते. आणि म्हणून या दिवाळीमध्ये हे जे समीर कदम साहेब आणि संजना कदम यांनी या स्पर्धांचं आयोजन केलं, हे आपल्या संस्कृतीच्या रक्षणाबरोबरच छत्रपती शिवरायांच्या दूरदृष्टीचं आपल्या सगळ्यांना मराठा आरमार दिन साजरा झाला आणि छत्रपतींनी भुईकोटाबरोबर गडकोटाबरोबरच समुद्रात सुद्धा किल्ले बांधले, पोळी करून सोडली. त्यामुळे या गडकिल्ल्यांचं मोठं योगदान आहे आणि म्हणून ही स्पर्धा आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, प्रोत्साहन देणारी आहे. त्याचबरोबर आपण हे गडकिल्ले बनवतो, ते लहान मुलं एकटे बनवत नाही, तर ते बनवत असताना त्यांना आपल्या घरातल्या आजोबांची मदत मिळते, आईवडिलांची मदत मिळते, भावंडांची मदत.
लागतोय. मी या ठिकाणी परीक्षक समिती बसले, ते मागच्या मला वाटतं एक तासापासून त्यांचा डिस्कस चालू आहे की आपण प्रथम क्रमांक कोणाला द्यायचा, द्वितीय क्रमांक कोणाला द्यायचा, कारण सगळ्यांनीच जे गडकिल्ले बनवलेले आहेत अतिशय सुंदर गडकिल्ले बनवले आणि अशा पद्धतीच्या त्याचप्रमाणे नव्याने आपल्यामध्ये सहभागी झालेलं सेक्टर अकरा असेल, सेक्टर बारा असेल, त्याचप्रमाणे आपल्या मेन हायवेच्या पलीकडचं सेक्टर दोन, आठ, दहा आणि कोपरागाव या सगळ्यांसाठीची ही स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित केलेली होती. छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ माता की. आपण आज सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालाय.
या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले वास्तुविहार संकुलातील पारिजात के एच टू सोसायटी.
अजून कोण आपल्यामध्ये बोलणार आहे का? असंच खरोज साहेबांसारखं दोन मिनिटासाठी काय
त्यांनी सुवर्णदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती निर्मिली होती.
कोणी बोलणार असेल तर स्वागत आहे.
तर द्वितीय क्रमांक घरकुल हाऊसिंग कॉम्प्लेक्समधील मातृछाया सोसायटी निर्मित रायगडाला मिळाला व तृतीय क्रमांक कोपरा गावातील मुरुड जंजिरा या किल्ल्याला मिळाला. उत्तेजनार्थमध्ये स्नेह सोसायटी सेक्टर अकरा, कुंजविहार सोसायटीतील भीमराव नलावडे आणि महालक्ष्मी सोसायटीत बनवलेल्या किल्ल्यांचा सन्मान करण्यात आला.
कुणाचा तरी द्वितीय आणि कुणाचा तरी तृतीय क्रमांक येणारच आहे. यावर्षी ज्यांचा द्वितीय तृतीय क्रमांक आलेला आहे.
अन्यथा नाश्ता करताना न करता एक जरी गेला तरी कार्यक्रम संपत नाही. सर्वांना विनंती आहे, आता हे मुख्य आकर्षण आणि पहिलं बक्षीस आपण जाहीर करतो. शांतता राखा, शांतता राखा, प्लीज शांतता राखा. पहिलं बक्षीस आपण जाहीर करतोय. खूप खूप सारं तुमचं आणि तुमचं मनापासून अभिनंदन आहे. तयार होतील पुढच्या वर्षी सुद्धा, कारण आपण छत्रपती शिवरायांचा इतिहास पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून कृपा करून करतो. धन्यवाद, धन्यवाद. त्यामुळे त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येत आहे. मी आयोजकांचं आणि अभिनंदन विनंती करतो.